हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कुठे घेऊन आली ते नक्की तुम्ही बघा आणि मला कमेंट करून विचारू शकता कुठं आणले तुम्हाला ते मी. आज होतं आमचं काम असं की आम्ही आलो होतो बारामतीत. आणि हे कोणतं शॉप आहे नक्की तुम्ही सांगा बरं का मला कमेंट करून. तर आल्यानंतर आता बायांचं कसं असतं माहितीच आहे तुम्हाला, तुम्ही पण लेडीज असाल बघणारे. तर एखादी गोष्ट बघितल्यानंतर नाही का घेऊच वाटते, त्याच्यामुळे एक शॉप असं दिसलं आम्हाला की त्याच्यात जाण्यापासून आम्हाला कोणीच अडवू शकत नाही. तर गेलो, सगळं ड्रेसेस वगैरे बघितले, सगळं म्हणजे लेडीजचं सगळ्या जेवढ्या गोष्टी लागणार आहेत तेवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये होत्या. एकाच छताखाली सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या आणि ते बघितले आम्ही. पण कसं आहे माहिती आहे का, प्राईस खूप आहे त्याच्यावरती. जसं ड्रेस आहे किंवा कोणताही पीस असू द्या, साधा स्टोल असू द्या, स्टोल सकट 200-250 रुपयापर्यंतचं स्टोल होतं. पण तसे कापड नव्हते स्टोलचे. तर चला म्हणजे आपला व्हिडिओ तरी काढूया एखादा, आपण आलोय दाखवूया. तर हे बघा, हे ड्रेस इतके महाग ड्रेस होते का नाही, म्हणजे इतके महाग होते की घेण्याचं आहे ना इच्छाच झाली नाही. तर हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी सगळ्या व्हरायटीज दाखवेल बरं का. जेवढं शक्य होतंय ना मला तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे ड्रेस कशा वाटतात, तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा कमेंट करून. काय काय ड्रेस खूप छान होते, काय काय ड्रेसचं कापडच खराब होते नाही का. पैशाच्या मानाने ड्रेसचं कापड पण तसं पण पाहिजे ना चांगलं. काय कायचं चांगलं होतं, काय कायचं खराब होतं, एवढं नाही मला आवडलं. तर हे बघू शकता तुम्ही, टॉवेल सकट इतकं महाग. तर हे गाऊन होते, नुसतं मी फिरवून दाखवत होते. बघा, हे टॉवेल होता, या टॉवेलची किंमत पण खूप जास्त होती. आणि इकडे होता लेगीज किंवा ओढणी अशा प्रकारचे इथं होतं. ओढणी सकट 250 रुपयाला ओढणी होती. तशी ओढणी नव्हती, कापड इतकं खराब होतं त्याचं पण, पण किमती खूप होत्या त्याच्यावरती. मी तुम्हाला काय काय ड्रेसच्या पण किमती दाखवण्याचा प्रयत्न केलाय बरं का. तर हे बघू शकता तुम्ही. तर ह्या लेगीज होत्या आणि त्या पण खूप महाग होत्या लेगीज.
इकडे होते ते लहान मुलांचं टी शर्ट वगैरे होते इकडं. तर बघा तुम्ही इकडं. जेवढं मला दाखवणं शक्य होतं ना तेवढं मी दाखवले बरं का. आणि तसं बी मला बाहेर गेल्यावर व्हिडिओ काढायला लाज वाटते, त्यामुळे मी व्हिडिओ काढत नव्हते. पण कधी मधी घेते थोडा थोडा व्हिडिओ दाखवायसाठी तुम्हाला खास करून. तर इकडे मुलांचे किंवा मोठ्या माणसांचे कपडे होते इकडे, छोट्यापासून मोठ्यांपर्यंत इकडे होते. इकडे जेंट्सचं होतं, ती कपडे भेटत होते जेंट्सचे. तर हे बघू शकता, ह्या टी शर्टची किंमत 499 आणि तसं कापड पण नाही आहे त्याचं. आणि इथं नाईट पॅन्ट होती, तर ती 299ला नाईट पॅन्ट होती. म्हणजे जे रेट आपल्याला दुकानात होते का नाही, आपल्या जवळच्या शॉपमध्ये असतात, तसेच ह्याचे पण रेट होते. त्याच्यामुळं काय झालं, आपल्या इथं घेतलेलं जवळ बरं पडतं का नाही, त्याच्यामुळं नाही घेतलं मी. तर पुन्हा एकदा आलेली आहे मी इकडे च्या बाजूला, तुम्हाला दाखवते. मी नुसते ना फिरत होते बघत बघत. हे डेकोरेशन, एवढ्या लाईटी लावल्या होत्या त्याच्यात त्या शॉपमध्ये. बघा, AC होते, लाईट लावलेली होती, मिरल पण होते, प्रत्येक ठिकाणी मिरल्स होते. इथे ब्लँकेट होते, पायपुसण्या होत्या. तर बघू शकता गाऊन कसल्या प्रकारचे आहेत बघा. आणि स्टोल बघा तुम्ही, तुम्हाला वाटलं मी खोटं बोलते, स्टोलचे कापड पण एवढे नव्हते चांगले, त्याच्यामुळं नाही घेतलं मग मी. नुसते जाऊन व्हिडिओ काढून आली. बघा स्टोल एवढे चांगले नव्हते स्टोल. व्हिडिओ मध्ये तरी वाईट चांगलं दिसते ते, पण असं डायरेक्ट जाऊन हे का ना हातात हात लावून बघितलं ना त्याला, तर ते एवढे चांगले नाही आहेत.
त्याच्यामुळं नाही. तर बघा इकडे हे ड्रेस आहेत सगळे. तर म्हणलं आपण पण थोडंसं व्हिडिओमध्ये दिसावा म्हणून साठी मी मला पण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे.
हा. काय? नुसतं फिरता, नुसतं फिरायचंय.
तर बघू शकता हे मी मलाच दाखवते व्हिडिओमध्ये.
त्याला पैसे घेऊन यायला पाहिजे आहे का नाही? फिरून इथं चालू, परत फिरून इथं चालू. तिकडं अडकवलं लय महाग आहे. तिकडलं फोन चांगलं आहे, तिकडं अडकवलं. बाबू चल.
तर हे बघा ड्रेस कसे वाटतात तुम्हाला. आणि इथं साड्या होत्या आणि त्या साड्यांना रेडीमेड ब्लाऊज पण होते. म्हणजे सगळ्या साड्यांना नव्हते, कदाचित एखाद्या एखाद्या साड्यांना होते. तर बघा साड्या पण एवढ्या म्हणजे एवढ्या क्वालिटीच्या साड्या नव्हत्या अडकवलेल्या. एवढी एक साडी चांगली होती, तिची किंमत होती 1400 रुपये.
सूट लय छान आहे त्याचं, आहे का नाही?
तर बघा ही साडी कशी होती ती, आणि 1400 रुपये किंमत तिची.
घातल्यावर छान दिसत.
काय पण रेट लावलेले होते, काही पण.
किती प्राइस आहे का त्याची? त्या साडीला 1400.
तर इकडं शॉर्ट टॉप होते आणि ते होते full top, 3 piece, 2 piece, 3 piece असे टॉप होते इथे.
पुढे आहे आपल्या ड्रेस.
आणि इथं काठापदराच्या साड्या पण होत्या, सिल्कमधल्या पण होत्या. आणि इथं पण ड्रेस खूप छान होते बरं का. फ्रंटला लावलेले ड्रेस छान होते, त्यांच्या प्राइस पण तशाच छान होत्या. खूप साऱ्या प्राइस होत्या लावलेल्या त्याला.
रेट खूप आहेत. आणि ते मी साडी, पार्टीवेअर साडी बघितली, तर तिची किंमत होती 1400 रुपये तिची बी किंमत होती. ही पार्टीवेअर साडी चॉकलेटी कलर.
1500.
आणि हे ब्लाऊजची किमती 2-2 हजार
1500.
अशी ही प्राइस ठेवलेली होती त्यांनी.
हा, नाही नाही, सगळ्या बाया आल्यात ना यांच्या बी, वानखड्यात यांच्या सगळ्या.
हे बघा, हे साडीची किंमत
भांडी ही भेटते ती.
बघा किती, म्हणजे साड्या ह्या चांगल्या होत्या बरं का काय काय, पण प्राइजेस खूप महाग असल्यामुळं कसं हे ड्रेस पण खूप महाग होते.
हम्म.
ड्रेस जेवढे चांगले होते तेवढ्यांच्या किमती पण तशाच चांगल्या होत्या.
भेटते घरी.
तर कोणाला यायचं जर असेल, ह्या शॉपला व्हिजिट द्यायची असेल तर येऊ शकता तुम्ही आणि मला कमेंट करून विचारू शकता हे शॉप कुठं आहे ते.
अजून तिकडेच आहे ते मागं.
नक्कीच तुम्ही येऊन गेला पण असाल कधी, तर माझ्या थंबनेलवरून तर तुम्हाला समजणारच आहे. तर हे ड्रेस बघा, ह्याला ओढणी, पॅन्ट आणि टॉप आहे, त्याच्याबरोबर मॅचिंगचं पर्स पण दिलंय त्यांनी त्याला.
किती?
हा एक टॉप खूप छान वाटत होता. इथले टॉप्स चांगलेच होते सगळे म्हणजे. तर नक्कीच या तुम्ही पण ड्रेस खरेदी करा दिवाळीसाठी, साड्या ड्रेस खरेदीसाठी येऊ शकता तुम्ही इथे. तुम्हाला मी पत्ता पण सांगते, बारामती पुणे फॅशन. नक्की येऊन तुम्ही तुमच्यासाठी ड्रेस खरेदी करू शकता. तर बघा ह्याची किमती पण तशाच आहेत बरं का. ड्रेस खूप छान आहेत, मला तर आवडले हे ड्रेस कुठलं सगळं, पण काय करायचं, किमतीच लय टाकल्यात त्यांनी. तर झालं आता बघून सगळे ड्रेस वगैरे, तर म्हणलं चला आता घरी जायचंय आपल्याला.
तर बघा किती मोठं शॉप आहे. खूप मोठे, खूप. इथे आहे मोठ्या माणसांची टी शर्ट, लहान मुलांचे आणि मोठ्या माणसांचे टी शर्ट. इथे स्वेटर टाईप आहेत, स्वेटर टाईप. इथं चटई आहेत. म्हणजे एकदा आतमध्ये शिरलं ना सगळं घेऊनच यायचंय बाहेर.